नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचं स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्रांनो, 11 आणि 12 तारखेला बऱ्याच जिल्ह्यामध्ये एकदम जोरदार पाऊस पडणार आहे आणि काही तालुक्यामध्ये साधारण पावसाची सरी येणार आहे. तर आपण पाहूया 11 तारखेला आणि 12 तारखेला. तर 11 तारखेला पंढरपूर, इंदापूर, करमाळा तसेच सोलापूर, तुळजापूर, बार्शी या ठिकाणी चांगला जोरदार पाऊस होण्याचा अंदाज आहे. इकडे पाहिला असता अहमदपूर, लातूर या ठिकाणी ते एकदम जोरदार पाऊस होणार आहे आणि बीड, केज या भागामध्ये देखील उद्या 5च्या टायमाला चांगला जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि तसेच इकडे पाहिला असता संभाजीनगर, जालना, पैठण या भागात देखील चांगला जोरदार पाऊस आहे. जालना, चिखली, लोणार या भागामध्ये एकदम जोरदार असा पाऊस होणार आहे, वावणी पाऊस होणार आहे. तसेच हिंगोली, परभणी या ठिकाणी देखील चांगला जोरदारपैकी पाऊस होणार आहे. नांदेड या भागामध्ये देखील चांगला जोरदार पाऊस होणार आहे 11 तारखेला. तसे पाहिलं असता यवतमाळ, गोंदिया या भागामध्ये देखील, वर्धा, अमरावती या भागामध्ये 11 तारखेला चांगल्या पावसाची शक्यता आहे. तसे पाहिलं असता मित्रांनो, 12 तारखेला यवतमाळ, पुसद, उमरखेडा या भागामध्ये देखील एकदम जोरदार असा पाऊस होणार आहे. तर 12 तारखेला शेतकरी मित्रांनो, अमरावती, अचलपूर, आर्वी, वर्धा, नागपूर, उमरेड या ठिकाणी एकदम जोरदार पाऊस होणार आहे, वावणी असा पाऊस होणार आहे 12 तारखेला. आणि हाच पाऊस शेतकरी मित्रांनो 12 तारखेला जवळजवळ तसं पाहिलं असता मराठवाड्यात हिंगोली, परभणी, शेत लोणार, जिंतूर, अहमदपूर, इकडे पाहिलं असता जालना, सिल्लोड, चिखली या भागामध्ये चांगला जोरदार पाऊस आहे. तसेच बीडचा काही भाग, माजलगाव, वडवणी या ठिकाणी चांगला 12 तारखेला जोरदार पाऊस आहे. आणि जामखेड, करमाळा या ठिकाणी देखील 12 तारीख चांगला जोरदार पाऊस आहे. तसेच हा पाऊस अहमदनगर, वैजापूर, श्रीरामपूर, संभाजीनगर या ठिकाणी चांगला जोरदार पाऊस राहणार आहे. तसे पाहिला असता चाळीसगाव, धुळे या ठिकाणी देखील चांगला जोरदार पाऊस होणार आहे. आणि इकडं पाहिला असता मुंबई, नाशिक, पालघर या ठिकाणी एकदम जोरदार अतिजोरदार पाऊस राहणार आहे 11-12 तारखेला. तसेच कल्याण, डोंबिवली, मुंबई, नवी मुंबई, खोपोली या ठिकाणी एकदम जोरदार पाऊस आहे. तर शेतकरी मित्र, हा पाऊस जवळजवळ महाराष्ट्रात आपण सांगितलेल्या जिल्ह्यामध्ये आणि त्या त्या भागामध्ये पाऊस हा जोरदार पडणार आहे आणि बाकी तालुक्यामध्ये पावसाच्या सरी पडणार आहे. तर आपल्या चॅनलवर जर नवीन असेल तर आपल्याला सबस्क्राईब करा आणि ही व्हिडिओ जर योग्य वाटला, व्हिडिओ प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.